ठाकरेंच्या शिवसेनेच्या मुंबईतल्या आणखी एका माजी नगरसेवकानं आज शिंदेंच्या शिवसेनेचा झेंडा आपल्या खांद्यावर घेतला. ठाकरेंच्या शिवसेनेचे sion pratiksha nagar परिसरातील माजी नगरसेवक ramdas kamble यांनी शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश केला. दरम्यान कांबळे यांनी शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश करताच ठाकरेंच्या शिवसैनिकांनी त्यांच्या फोटोला आणि बॅनरला काळं फासायला सुरुवात केली. उपमुख्यमंत्री eknath shinde यांच्या उपस्थितीत ठाण्यात झालेल्या पक्षप्रवेश सोहळ्यात ramdas kamble यांनी ठाकरेंच्या शिवसेनेला अखेरचा जय महाराष्ट्र केला. मुंबई महापालिका निवडणुकीच्या तोंडावर ठाकरेंच्या माजी नगरसेवकांचा सत्ताधारी शिवसेनेत प्रवेश होताना आपल्याला दिसतोय. उद्धव ठाकरेंना अखेरचा जय महाराष्ट्र करून शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश करणारे माजी नगरसेवक ramdas kamble यांनी नेमकं काय म्हटलं आपण तेही पाहूयात.
मी जास्त काही बोलणार नाही. मला पण एकच माहिती आहे, माझ्या विभागाचा विकास आणि ते विकासाचा शब्द मला सन्माननीय eknath shinde साहेबांनी दिलेला आहे. मी माझ्या जनतेच्या विकासासाठी हे पाऊल उचललेलं आहे. नाही, विभागाचे कामं बरेच हे कामं पेंडिंग आहेत. लोकांना आपण शब्द दिलेला असतो आणि शब्दाला दिल्यानंतर जागणं काम आपलं लोकप्रतिनिधी असतं आणि दिलेला शब्द पूर्ण करण्याचं काम आपण नाही जर केलं तर लोकांमध्ये चुकीचा मेसेज जातो. त्यामुळे मी जे जे शब्द लोकांना दिले कामासंदर्भामध्ये ते पूर्ण पूर्ण करायचं काम मी बरेच कामं केलेत, पण जे उर्वरित काम आहेत ते मी जरूर नक्कीच साहेबांच्या आदेशात.